नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी वडे केलेले आहे, लाखोळीच्या डाळीचे वडे आहेत हे. तर ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आमच्या भागामध्ये प्रत्येक सणासुदीला हे वडे केले जातात, हे खूप छान टेस्टी लागतात. तर याच्यासाठी मी लाखोळीची डाळ घेतली आहे ती आणि 2 तास भिजत घातली आणि असं टोपलीमध्ये काढून घेतली. काढून घेतल्यानंतर पण अर्धा एक तास ठेवायची, कारण तर ते सगळं पाणी त्याचं पूर्ण निघून गेलं पाहिजे. आणि ते मिक्सरवर अशी जाडसर वाटून घ्यायची, एकदम बारीक नाही वाटायची, जाडसर वाटायची. तशा पद्धतीने वाटून घेतली मी. आणि मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं जिरं, एक लसूण गाठा सोलून घेतला, त्याच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या 5 ते 6 त्याची पेस्ट करून घेतली आणि ती पेस्ट त्या वाटलेल्या डाळीमध्ये टाकून घेतली. धण्याची भरड, कच्चेच धणे न भाजता त्याची भरड करून घेतली आणि ती भरड त्यामध्ये टाकली. एक मूठ तीळ टाकले, 1 चम्मच ओवा, हळद, चवीप्रमाणे लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि भरपूर असा कढीपत्ता चिरून घेतलेला आणि थोडीशी मेथीची भाजी टाकलेली आहे मी, पण मेथीची भाजी ऑप्शनल आहे, असली तर टाकायची, पण टाकली ती छान टेस्ट येतो. आणि बारीक चिरलेला भरपूर असा सांबार आणि एक मूठ लाखोळीचीच कोरडी डाळ टाकली, त्याच्याने वडा छान खुसखुशीत होतो म्हणून कोरडी डाळ टाकतात त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मग 1 चम्मच बेसन पीठ, बेसन पिठाने छान खुसखुशीत होतात वडे आणि छान टेस्ट येते त्याला. आणि गरम असं कडकडीत तेलाचं मोहन दिलं आणि मिक्स करून घेतलं पूर्ण मिश्रण. व्यवस्थित बेसन पीठ टाकल्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेसन पीठ टाकणे न टाकणे पण ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, किंवा त्याच्याऐवजी घोळं नाही तांदळाचं पीठ आहे ते पण टाकता येते. एकीकडे तेल गरम करायला ठेवलं, छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि प्लास्टिकवर किंवा दुधाचं पॉकेट असं कुठलंही अशा प्रकारचं जाड प्लास्टिक त्याच्यावर वडे थापून घ्यायचे. पाण्याचा हात लावून थापायचे वडे, प्लास्टिकला पण पाणी लावायचं आणि हाताला पण पाण्याचा हात घ्यायचा आणि पातळ सर वडे छान थापून घ्यायचे आणि कडकडीत गरम झालेल्या तेलात सोडून द्यायचे. अशाच प्रकारे संपूर्ण वडे हे करून घ्यायचे. खूप टेस्टी लागतात हे वडे आणि आमच्या भागामध्ये तर हे वडे प्रत्येक सणासुदीला करतात आणि आवडीने सगळे खातात, एकदम खुसखुशीत असे वडे होतात. तर छान असे कडक ब्राऊन रंगाचे होतपर्यंत वडे असे खमंग छान तळून घ्यायचे तेलात.
जाळ सारखीच ठेवायची, मंद आचेवर नाही तळायचे हे वडे, नाही तर खूप तेलकट होतात. अशा पद्धतीने पूर्ण वडे तळून काढून घेतले मी तेलातून. वडे आता झालेले आहे. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. माझा पूर्ण व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. खमंग असे खुसखुशीत लाखोळीच्या डाळीचे वडे पाहू शकता, छान क्रिस्पी आणि चवीला खरंच खूप उत्तम लागतात. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.